हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून आपल्या सर्व यूट्यूब परिवाराला अगदी हृदयातून श्री स्वामी समर्थ. माझ्या ताई दादांनो, आजचा व्हिडिओ आपला असा असणार आहे की गायत्री मंत्राचे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे आणि गायत्री मंत्राबद्दल थोडक्यात अगदी 2-4 शब्दामध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहे. गायत्री मंत्र कसा जपायचा, कुठे जपायचा ते तुम्हाला मी सांगणार आहे. चला तर मग आता व्हिडिओला जास्त वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. आजचा व्हिडिओ खूप चांगला आहे आणि खूप गायत्री मंत्र एवढा पॉवरफुल मंत्र आहे की काय सांगू. गायत्री मंत्रामध्ये खूप ताकद आहे. गायत्री मंत्र खूप प्रभावशाली मंत्र आहे. तर आपण भलाई जे हे मंत्र जप असते, मंत्र पठण करतो, ही मंत्र आपण कुठेही आणि केव्हाही बोलू शकतो, म्हणू शकतो. कुठेही अगदी प्रवासात, अगदी काम करताना असं केव्हाही म्हणू शकतो. पण गायत्री मंत्राचं पठण आपल्याला तसं करता येत नाही. गायत्री मंत्र हा आपल्याला सोहळ्यातच करावा लागतो. सोहळ्यात म्हणजे कसं, आपण एकदम म्हणजे आंघोळ वगैरे करून स्वच्छ असावं आणि हा गायत्री मंत्र आपल्याला अगदी देवासमोर किंवा एखाद्या वृक्षाखाली, एखाद्या म्हणजे शमी वृक्षाखाली, बेल वृक्षाखाली किंवा जे आपण कुठे आता मंदिरात असतो तर तिथेच आपल्याला हा मंत्र पठण करायला चालतो. जाता येता करायला कुठे पठण करायला आपल्याला चालत नाही हा गायत्री मंत्र. अगदी आपल्याला आसनावरती बसूनच या मंत्राचं पठण करायचं असतं. चला तर मग आता आजच्या उपायाला सुरुवात करूया. गायत्री मंत्र आपल्याला देवासमोर बसूनच म्हणायचा असतो. मी <clears throat> गायत्री मंत्राचा एक दोन उपाय तुम्हाला आधीच्याही व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. ज्यांनी पाहिला नसेल तो उपाय आवर्जून बघा आणि खूप छान आहे गायत्री मंत्राचे उपाय देखील. चला तर मग वेळ न लावता आजच्या व्हिडिओकडे जाऊया. आजचा आपला व्हिडिओ असा आहे. आज मी तुम्हाला गायत्री मंत्राविषयीच माहिती सांगणार आहे. गायत्री मंत्र कधी जपावा आणि कुठे जपावा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. त्यामध्ये अगदी छोटे छोटे उपाय सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आता शनिवारी पहिला उपाय असा आहे, शनिवारी उडदाची डाळ थोडीशी तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये सोडायची आहे. याने तुम्हाला अचानक अपार अशी धनप्राप्ती होण्याचे योग जुळून येतात. ही थोडी नाही जास्त आहे, परंतु आपल्याला अन्न जास्त वाया घालवायचं नाही, त्यासाठी अगदी थोडीही सोडली तुम्ही तरीही चालतं. आता तुम्हाला शुक्रवारी किंवा मंगळवारी हातात काळी मोहरी घेऊन तुम्हाला 11 वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. याने तुमच्यावर जर कोणी काळी जादू किंवा तुमच्या शत्रूचा या केली असेल तर याने तुम्हाला हे सुटका होईल. शत्रूचा या उपायाने नाश होईल. म्हणजे थोडक्यात नाश म्हणजे आपल्याला या शत्रूपासून सुटका भेटेल. आणि हो, उपाय फक्त आपल्याला आपल्या स्वतःसाठी करायचे आहे. एक सांगेन, उपाय आपण दुसऱ्यावर आपल्याला हे करून करायचे नाही. कोणाबद्दल वाईट करून म्हणजे वाईट चिंतून आपल्याला करायचे नाही. आपल्यापासून कोणाला दुःख पोहोचेल किंवा आपण हे उपाय करून दुसऱ्याचं वाईट करू असं आपल्याला बिलकुल करायचं नाही. याने तुम्हाला काहीही फरक पडणार नाही. तुम्ही जर दुसऱ्याचं वाईट करायला गेला तर ते तुमचं त्यांचं वाईट होणार नाही आहे, ते तुमचंच वाईट होणार आहे. त्यासाठी आपल्याला अगदी फक्त आपल्या सुखासाठी हे उपाय करायचे आहे. आपल्याला दुसऱ्यांच्या याच्या दुःखासाठी किंवा आपल्यापासून दुसऱ्याला हानी पोहोचेल असा याच्यासाठी उपाय करायचा नाही. तर ते उलट होऊ शकतं, कारण तुम्ही दुसऱ्याला जर त्रास देसाल तर तो त्रास तुम्हालाच होणार आहे. त्यासाठी हे उपाय फक्त आपल्या स्वतःच्या सुखासाठी करायचे असतात. आता दुसरा उपाय असा आहे, गायत्री मंत्राचा उपाय आहे हा. जर तुमच्या जीवनात कोणताही प्रकार किंवा ग्रहदोष किंवा ग्रहांचा अडथळा निर्माण होत असेल तर त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात प्रगती जर होतच नसेल तर सलग 3 शनिवार संध्याकाळी पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. पिंपळाच्या झाडाची अगदी पंचोपचार पूजा करा. पूजा तुम्हाला करायची आहे आणि लगातार 7 दिवस पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालायची आहे. गायत्री मंत्राचा जप 7 वेळा जप करायचा आहे. असे केल्याने तुमचे प्रत्येक ग्रहबाधा किंवा जे तुमचे ग्रहदोष आहेत ते दूर होऊन तुमच्या जीवनात प्रगती ही होणारच आहे. अवश्य तुम्ही प्रॅक्टिकलमध्ये हे उपाय करून बघत जा, म्हणजे तुम्हाला रिझल्ट मिळतील. आता चौथा उपाय असा आहे, आता जर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या नोकरीसाठी किंवा इंटरव्ह्यूसाठी जर जायचं असेल किंवा कुठे परीक्षेसाठी जायचं आहे, म्हणजे आपण जातो ना, त्यासाठी जर कुठे जायचं असेल तर त्यामध्ये आपण परीक्षा कशासाठी देतो, यश मिळण्यासाठीच देतो. इंटरव्ह्यू कशासाठी देतो, तर आपली इच्छा असते काही ना काही आपल्याला त्यामध्ये मिळावं म्हणून, यश मिळावं म्हणून. तर त्यासाठी मी तुम्हाला हा पॉवरफुल उपाय सांगत आहे. घरातून तुम्ही जेव्हा बाहेर जाणार आहात तेव्हा हातात एक नारळ घ्यायचा आणि पूर्वेकडे तोंड करून उभं राहायचं. गायत्री मंत्र तो नारळ हातात घ्यायचा, डोळे बंद करायचे आणि गायत्री मंत्र 21 वेळा म्हणायचा आहे.
आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या नोकरीच्या कामासाठी जाऊ शकता. हा नारळ तुम्हाला एखाद्या मंदिरामध्ये फोडायचा आहे. नारळ फोडल्यानंतर मागे वळून बघायचं नाही. तुम्हाला जिकडे जायचं आहे म्हणजे तुम्ही तुमच्या कामासाठी जिथे जाणार आहात तिकडे तुम्ही जाऊ शकता. फक्त नारळ फोडलं, आता नारळ तुम्ही घरातून घेऊन गेले, फोडलं की तुम्हाला मागे वळून बघायचं नाही. की तुम्ही अशा पद्धतीने जर केला, मागे वळून बघू नका प्लीज. अशा पद्धतीचा तुम्ही जर अवलंब केला म्हणजे तुम्ही जर त्याचा एक नियम पाळला तर तुम्ही ज्या मुलाखतीस जाणार आहे, ज्या इंटरव्ह्यूसाठी जाणार आहे किंवा परीक्षेला जाणार आहे त्यामध्ये तुम्ही 100% यशस्वी होणारच आहे. करून बघा आणि काय अनुभव येतात ते मला अवश्य सांगा. आता पाचवा शेवटचा उपाय असा आहे, जर एखाद्या व्यक्तीवर किंवा स्त्रीवर जर भूतबाधाचा त्रास होत असेल तर एका तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन तुमचे दोन्ही हातावर तो तांब्या ठेवावा आणि गायत्री मंत्राचा जे गायत्री मंत्र आहे तो आपल्याला तो तांब्या आपल्या दोन्ही हातावर घ्यायचा आणि गायत्री मंत्राचं 108 वेळा आपल्याला पठण करायचं तुम्हाला. आणि नंतर त्या पाण्यावर तुम्हाला 3दा अशी फुंकर मारायची. असे केल्याने प्रत्येक प्रकारची भूतबाधा किंवा वरवरचा आपला जो अडथळा असतो तुमच्या आयुष्यामध्ये, जे कुठले अडथळे आहे किंवा संकट आहे किंवा आता आपण म्हणतो ना असं असं होतं तसं होतं, आता खूप असतं, आता मी तेवढं सांगू शकत नाही तुम्हाला, तर तुम्हाला तुमच्या पद्धतीने ते बघायचं आहे आणि तसं तुम्हाला करायचं आहे. गायत्री मंत्रामध्ये खूप पॉवर असते, गायत्री मंत्र खूप प्रभावशाली आहे. हे मंत्र तुम्ही फक्त बोलून बघा, करून बघा, तुम्हाला काही ना काही याचा अनुभव येतो की नाही. अगदी खरोखर मी सांगते, मी केलेले हे उपाय आहे म्हणून तुम्हाला सांगत आहे. तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, कमेंट करा, म्हणजे मला समजेल की खरोखर तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे. आणि आपल्या चॅनलवरती जर का नवीन असाल आणि असेच तुम्हाला रोज रोज नवनवीन व्हिडिओ ऐकायला बघायला आवडत असतील तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.